शेतकरी मित्रांनो नमस्कार. AGRI HELPER या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा. तर मित्रांनो, आज आपण बोरवटी येथे आलेले आहोत. तालुका आणि जिल्हा लातूर, बोरवटी येथे आलेले आहोत. येथे 12 एकरमध्ये आंब्याची बाग केलेली आहे. त्याचे आज आपण पूर्ण नियोजन बघणार आहेत. 12 एकरमधील आंब्याची बाग आहे मित्रांनो. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आंब्यासाठी जे आवश्यक व्यवस्थापन आहे ते आपण बघणार आहोत. बाग बघून घ्या मित्रांनो एकदा. झाड बघू शकता मित्रांनो आपण, अतिशय उत्तम प्रकारची फळधारणा झालेली आहे. मित्रांनो, हे शेणखत आहे. याचे नियोजन व्यवस्थापन आता आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शेणखत आहे मित्रांनो, विशेष करून पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीने हे आंबे पिकवत असतात. आपण याची माहिती पुढे घेणार आहोत. बाग बघू शकता. लागण बघू शकता तुम्ही. सर, तर स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तर सर, नाव काय आपलं?
उदय बिपिनचंद्र चांबले.
पत्ता सांगा.
बोरवटी, लातूर.
तालुका जिल्हा लातूर का?
ते तालुका जिल्हा लातूर.
सर, काय शिक्षण झाले आहे आपलं?
माझं BE electrical शिक्षण झालेलं आहे. मी MSCBमध्ये एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणून रिटायर झालो.
रिटायर होऊन आपण हे इकडं आला का? का
मला आधीपासून आवड होती आणि माझ्या वडिलांनी काही 25 वर्षापूर्वी बाग लावली होती, त्याच्यामुळे ती आवड निर्माण झाली आणि त्या दृष्टीने परत मी ती बाग वाढवली. वडिलांनी वेगवेगळ्या व्हेरायटीचे आंबे लावले होते, त्याप्रमाणे मी परत बाग वाढवली.
सर, आता आपल्या लातूरमध्ये तर मांजरा पट्ट्यामुळं खूप ऊस कारखाने आहेत आणि सगळे जण ऊसच करतात, तर आपण वेगळ्या निर्णयाकडे का आला?
कारण कसं आहे, वडिलांना ती आवड होती आणि त्या दृष्टीने मी ते करत गेलो होतो. जवळपास म्हणजे वडिलांनी जी मेहनत घेतलेली होती, त्यांनी जे कष्ट घेतले होते, त्या दृष्टीने परत आपण त्याला वाढवा करावा म्हणून त्या दृष्टीने ती बाग वाढवली.
पारंपरिक शेतीला आळाफाटा घालून सर आपण आंब्याची बाग केली, त्याच्याबद्दल आपण काय सांगू शकता?
कसं आहे, आता मजुरांचे प्रॉब्लेम्स एवढे आहेत, आता तर आंबा उतरवायला सुद्धा माणूस मिळत नाही आहे. पण तरीही ॲज कम्पेअर टू दुसरे पिकं घेतल्यापेक्षा फळबाग करणं गरजेचं आहे.
हो ना.
आणि माझी चिकूची बाग पण आहे.
चिकूची बी आहे का?
चिकूची एक 2-2.5 एकर बाग आहे आणि आंब्याची एक 12 एकर बाग आहे.
टोटल किती बाग आहे सर आंब्याची?
आंब्याची टोटल 12 एकर बाग आहे.
सर, आपल्या 12 एकरमध्ये कोणकोणती व्हरायटी आहेत सर?
त्याच्यामध्ये जवळपास 12.
कोणकोणती व्हरायटी म्हणलो सर, एकदा सांगाल का?
12 व्हेरायटीज आहेत.
हां सर.
त्याच्यामध्ये एक केशर आहे, राजापुरी आहे, लालबाग आहे, लंगडा आहे, पायरी आहे, बदाम आहे, दशेरी आहे, मलिका म्हणून एक नवीन जात आहे, ती आहे. आणि नेकनूर कृषी संशोधनाने एक नवीन व्हेरायटी तयार केलेली आहे. त्याचं नाव आहे हूर.
हूर.
हूर सुद्धा खायला खूप चांगला आहे. राजापुरी पण चांगला मोठा होतो, 900 ग्रामचा आंबा होतो. आणि त्याच्यानंतर गावरान जाती आहेत, ज्याच्यामध्ये गोटी आहे.
हां हां
काही चांगली गावरान जाती आहेत, त्यामुळे नावही आठवत नाहीत किंवा वडिलांनी मी ते घेतलेले नाही आहे.
हां सर, हां.
पण गावरान जाती पण आहेत ज्या गोड आहेत. म्हणजे कुठलाच आंबा असा खराब आहे असं काही नाही आहे.
गोड आहेत.
लाल्या सुद्धा आहे गावरानमध्ये, लाल्या जातीची सुद्धा व्हेरायटी आहे.
किती वर्षापासून करता सर बाग आपण?
ही बाग जवळपास वडिलांनी जी लावली आहे ती 25 वर्षापूर्वी लावलेली बाग आहे.
हां हां
आणि परत त्याच्यानंतर 2012मध्ये मी 10 एकर बाग वाढवली.
10 एकर, हां.
10 एकर, त्याच्यामध्ये 400 झाडं जवळपास केशरचे आहेत. आणि परत बाकी व्हेरायटीज त्याप्रमाणे ते वाढवत गेलो.
पाण्याच्या नियोजनमध्ये काय करता सर?
पाण्याच्या नियोजनमध्ये आता आम्हाला नदीवरनं एक पाईपलाईन आहे, विहीर आहे, शेततळ आहे, परत बोर आहे, त्याच्यातनं पाणी आम्ही देतो आणि असं पाटाने पाणी देतो. आधी ड्रीप केलं होतं जेव्हा लहान रोप असताना ती केली होती.
लहान रोप असतील.
आणि जर मोठं झाल्यानंतर जे जर ते झाडं जर आपण ड्रीप जर ठेवलं तर माझ्या नॉलेजप्रमाणे की झाडाची मूळ जे आहे पाण्याकडे ओढ घेते, ड्रीपचं पाणी वर असतं, त्याच्यामुळे ती मुळा वर येतात आणि वाऱ्या वादळामध्ये ती झाडं पडू शकतात.
सर, तर खताच्या नियोजनमध्ये काय करता? अगोदर मी व्हिडिओमध्ये बघितलो तिथं, तर तिथे शेणखत बी आहे सर, त्याच्याबद्दल आपण काय सांगू शकता?
पुढची तयारी आता सुरू केलेली आहे.
हां, पुढच्या सीझनची ना?
आंबा निघत आलेला आहे. पण आता आळे करून त्याच्यामध्ये शेणखत टाकतो, बाकी कुठलं रासायनिक खत टाकत नाही.
पूर्णपणे ऑर्गॅनिक?
पूर्णपणे ऑर्गॅनिक. त्याच्यामध्ये वेस्ट डिकम्पोजर एक फवारणी करतो.
हां हां
वेस्ट डिकम्पोजरचा रिझल्ट खूप छान आहे, म्हणजे त्याच्यामुळे सगळं ऑर्गॅनिक आहे. वेस्ट डिकम्पोजर जे आहे ते ऑर्गॅनिक आहे, त्यामुळे झाडं चांगली हे होतात. परत खरड छाटणी पण सुरू केलेली आहे. खरड छाटणी खरड छाटणी म्हणजे पानं जी आलेली आहेत, आता नवीन पालवी फुटलेली आहे, ती छाटून टाकायची, म्हणजे पुढच्या वर्षी तुम्हाला आंबे चांगले येऊ शकतात.
म्हणजे काय सर खरड छाटणी?
झाडाचा जो आकार आहे, आता मी एवढा अभ्यासू नाही आहे, लोकांकडनं काही ऐकून थोडाफार अभ्यास करून युट्यूबवर वगैरे पाहून थोडा अभ्यास असा झाला आहे की, आणि परवा एक जण आले होते, त्यांनी मला सांगितलं की झाडाची जी साईज आहे ती उलट्या छत्रीसारखी पाहिजे.
हो ना, हां. हां, उलट्या छत्रीसारखी.
कारण उंच जाणारे जे फाटे आहेत, जे उंच याला फाट्याला आंबे जास्त लागत नाही, जे बाजूच्या ह्याला लागतात, फांद्याला लागतात, तशी वरच्या फांदीला आंबे लागू शकतात.
सर, एक महत्त्वाचा प्रश्न, लागवडीनंतर किती वर्षानंतर फळ येतं सर?
आता वडिलांनी जी बाग लावलेली आहे, आता त्यालाही 25 वर्ष होत आहेत. आणि तेव्हापासून आंबा हा आमच्याकडे चालूच आहे. आणि नंतर मी जी बाग लावलेली आहे ती 2012मध्ये लावली.
आणि 12मध्ये ते आंबा लागून ती 4 वर्षानंतर जवळपास सुरू झाली. 12, 15-16च्या दरम्यान आंबा सुरू झाला.
सर, सध्याच्या काळात कामगारांची खूप टंचाई आहे, तर आपण कामगाराबद्दल काय सांगाल सर? कामगार मिळत नाहीत सर.
आता कामगारांची अडचण तर खूप आहे. मला आंबा उतरवायला सुद्धा माणूस भेटत नाही. एका माणसावर मी सगळं मॅनेज करतो.
हां हां
जो आणि अजून एक आहे माणूस जे वाहतूक वगैरे करण्यामध्ये.
सर, फॅमिलीचा काय रोल आपला ह्या बिझनेसमध्ये आपल्या?
काय म्हणता?
फॅमिलीचा काय रोल आपल्या?
हा, आता याच्यामध्ये आता आमची फॅमिली पण या गोष्टीकडे सगळ्या म्हणजे मला मदत करते.
हां, मजूर नसल्यामुळे.
मदत करते. आणि आता जो स्टॉल जो लावलाय तो मी शेतात लावलाय.
शेतात लावलाय का?
हो, शेतात लावलाय. शेतात लावण्याचं कारण म्हणजे आता रोडवर बरेचशी स्टॉल्स लागतात.
आहे ना सर, खूप आहेत रोडवर.
तर स्टॉल्स लागतात, बाहेरून माल आणून लोक देतात ते.
हां, बाहेरचाच माल असतो सर.
हो, बाहेरचा माल असतो. तर शेतातनं ग्राहक घेऊन माझ्या घेऊन चालले आणि त्यांचा एक विश्वास तयार झालेला आहे की हा बागेतला माल आहे. आंबा जो आहे हा बागेतला आहे, त्याच्यामुळे तो विश्वास वाढलेला आहे. माझ्यावरचा विश्वास त्यांनी दाखवलेला आहे ग्राहकांनी. आणि बागेत सुद्धा ते एन्जॉय करतायत, येऊन पाहतात बाग आणि एन्जॉय करतात. मुलांना वगैरे घेऊन येऊन बागेत एन्जॉय करतात. मी ग्राहक आल्यानंतर त्यांचं पन्ह्याने स्वागत करतो. या आपल्याच बागेतल्या आंब्याचं पन्ह तयार करतो.
पन्ना ना?
पन्ह.
हां, पन्ना.
म्हणजे आंबाचा रस काढून, आंब्याचे म्हणजे गर काढून त्यात गूळ वगैरे मिक्स करून, चाट मसाला टाकून त्या ग्राहकांना देतो. असं त्यांचं स्वागत करतो.
आणि सर आपण
आणि प्रत्येक ग्राहकाला प्रत्येक आंब्याची चव चाखायला देतो. त्याच्यामुळं त्यांना ते बऱ्याच वेळेस कन्फ्यूज होतात की कुठला आंबा चांगला आहे आणि कुठला चांगला नाही.
हां, कोणता घेऊ, कारण आपल्या बागेत 10-12 आंबे असल्यामुळं कन्फ्यूज होते.
व्हेरायटीज असल्यामुळं ते कन्फ्यूज होतात, तरी त्याच्यातले निवडतात आणि घेऊन जातात.
सर, तर महत्त्वाची गोष्ट, विक्रीचे नियोजन काय आहे सर?
विक्रीचे नियोजन म्हणजे मी शेतातच स्टॉल काढलेला आहे.
शेतातच आहे का?
बागेतच मी स्टॉल काढलेला आहे. ज्याच्यामुळं ग्राहक बागेत येऊन बागेतल्या झाडांचा आंबा पाहून ते खरेदी करतात. म्हणजे आता माझ्याकडे राजापुरी आंबा आहे, तो जवळपास 900 ग्रामचा होतो.
900 ग्राम.
ते पाहिल्यानंतर ते आश्चर्य व्यक्त करतात. आणि परत गोटी एक आहे, साखर गोटी, लहानपणी आपण सगळ्यांनी खाल्ली असेल ती साखर गोटी. तर ती साखर गोटी सुद्धा आहे. साखर गोटीला सुद्धा खूप मागणी आहे.
मित्रांनो, तर इकडे बाग आहे आणि समोरच त्यांच्या शेतातच त्यांनी विक्रीचं नियोजन केलेलं आहे. आता आपण बघू. आणि इथे आंबे आहेत मित्रांनो, बघा पूर्ण आंबे आहेत मित्रांनो. जेवढे 12 व्हरायटीचे आहेत सर्व आंबे इथे विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी त्यांच्या बागेतच आंबा विक्रीला केली आहे. मित्रांनो, समोर बाग आहे, बघू शकता आपण आणि इथेच विक्री आहे. तर कस्टमर आलेले आहेत, आपण आता यांचा रिव्ह्यू घेऊ. बोला सर.
आठवडाभरापूर्वी इथं आलो होतो चांबले फार्ममध्ये आंबे घेण्याकरिता. इथं भरपूर व्हरायटीजचे आंबे आहेत. यामध्ये पायरी आंबा, लंगडा आंबा, दशेरी आंबा आणि काही गावरान गोटी आंबा पण आहेत या ठिकाणी. मागच्या वेळेस मी पायरी आंबा घेऊन गेलो होतो आणि लंगडा आंबा घेऊन गेलो होतो. लंगडा आंब्याची वगैरे चव खूप छान आहे. त्यामुळे मी परत एकदा इथे व्हिजिट केली आणि आता यावेळेस मी इथे दशेरी आंबा आणि लंगडा आंबा घेऊन जात आहे. काही पिकलेले आंबे पण आहेत आणि काही कच्च्या स्वरूपातले पण आहेत. कच्च्या स्वरूपातले एक आठवडाभरानंतर वगैरे पिकू घातल्यानंतर घरी आपल्याला खायला येतील. त्याची चव अतिशय उत्तम आहे. ऑर्गॅनिक पद्धतीने तयार केलेले आंबे आहेत.
पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे.
हा, पूर्ण ऑर्गॅनिक पद्धतीने आहेत. त्याच्यामुळं भरपूर जणांनी इथे येऊन डायरेक्ट इथे येऊन घेऊन गेले तरी चालते.
धन्यवाद सर. बघा मित्रांनो, इथे पार्सल आहेत, बघू शकता तुम्ही. पुणे, संभाजीनगर, नांदेड येथे जाण्यासाठी पार्सल आहेत. पार्सलची बी सुविधा उपलब्ध आहे.
कन्फर्म नाही सर मी.
तर धन्यवाद सर, आपण वेळातला वेळ काढून आम्हाला माहिती दिली त्याच्याबद्दल आम्ही धन्यवाद आहोत सर.
मी सुद्धा आपला खूप आभारी आहे, जो आपण माझ्या बागेबद्दल बागेत येऊन या सगळ्या गोष्टीचं व्यवस्थित विवरण केलं, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद सर. तर अजून एक कस्टमर आलेले आहेत, त्यांचा आपण रिव्ह्यू घेणार आहोत. सांगा सर.
नमस्कार, मी लातूरहून येथे चांबले फार्म बोरवटी येथे आंबे घेण्याकरता आलो आहे. यापूर्वी मी एक आठवडापूर्वी इथून आंबे घेऊन गेलो होतो, 5-6 दिवसाखालीच. आणि त्याच्यात भरपूर इथं व्हरायटीज आहेत. त्यातला मी लंगडा, दशेरी, केशर, पायरी असे भरपूर प्रकारचे आंबे आहेत, 10-12 प्रकारचे. ते आंबे मी घेऊन गेले आणि सर्व आंबे एकदम चविष्ट आणि ऑर्गॅनिक आहेत. महत्त्वाचं म्हणजे कसं, आपण लातूरमध्ये आज आंबे घेतो आहोत, पण सगळे ते जीवघेणे आंबे आहेत, विषारी आहेत कार्पेटमध्ये असल्यामुळं.
केमिकल.
तर आपल्या प्रकृतीला जर जपायचं आहे तर थोडं असं लातूरमध्येच आहे, आता बोरवटी म्हणजे असं काही लांब नाही आपल्याला.
लातूरपासून 5 किलोमीटर.
लातूरपासून 5 किलोमीटर म्हणजे उड्डाणपुलापासून 1-1.5 किलोमीटर अंतरापूर्वी आहे. त्याच्यामुळे असं काही लांब नाही. असं जसं फिरत आलो त्या प्रकारे येऊन आपण आंबे घेऊन जाऊ शकता. आणि एकदम चविष्ट आंबे आहेत आणि चांगले आहेत आणि फुल गॅरंटेड आहेत. आता मी घेतलाय त्यामुळे डबल मी आता पुन्हा इथं आलेला आहे.
हां हां
आणि आम्ही आज आणखी पुन्हा आता मी आंबे घेऊन जात आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर. मित्रांनो, अशाच नवीन नवीन माहितीसाठी माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.